Hello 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 hello. हा, सर्व मंडळींनी बसून घ्या खाली.
अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय कोमलताई पाटोळे तसंच आदरणीय आशाताई कसाब ह्या अण्णाभाऊच्या प्रतिमेचे पूजन करत आहेत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मित्रांनो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
कारण गोळेगावमध्ये बरेचसे वर्षापासून कोमल पाटोळे आणायचा विचार होता, पण काय आणायला जमलं नाही. म्हणून समस्त गावकरी, पंच कमिटी आणि सर्व मातंग समाजाने मिळून हे धाडस दाखवलेलं आहे. पण निसर्गाने साथ दिली नाही, त्यात तुमची माझी चुकी नाही आहे. म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची सुंदर अशी जयंती सादर करत असताना आमच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी बसलेले आहेत.
अण्णाभाऊंच्या वडिलांचं नाव भाऊराव, आईचं नाव वालू आई. ही आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट रसिक बांधवांनो, या गोळेगावची जी तरुण आहेत, या तरुण पोरांचं वय महाराष्ट्रभर मी बघते, दारू पिऊन भांडणं करतात, पत्ते खेळतात, आई बापाला मारतात. पण गोळेगावचं जी पंच कमिटी बघितली मातंग समाजाचे पोरं, तर हे अण्णाभाऊचं कार्य करतायत, याबद्दल मला त्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे. म्हणून म्हणायचं आहे, पूजतो वालू मातेला आ, आ, पूजतो वालू मातेला आणि भाऊरावाला. पहिले वंदन माझे वंदन, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला.
पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला.
चला बघा महिला मंडळ, जुन्या बाया म्हणायच्या लेकराला, अरे बाबा ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर आहे. पण आपला अण्णा भाऊ काय म्हणतात माहित आहे का? शेषाच्या मस्तकी ही पृथ्वी नाही, शेषाच्या मस्तकी ही पृथ्वी नाही, मग कुणाच्या आहे? दीनदलिताच्या हाती तरली हाई,
दीनदलिताच्या हाती तरली आई, दीनदलिताच्या हाती तरली आई.
संदेश हा दिला, संदेश हा दिला अण्णांनी जनाला, संदेश हा दिला अण्णांनी जनाला. महिला मंडळ गोळेगावकरांचं कौतुक करावं लागेल. जोरदार टाळ्या वाजवा पोरांसाठी. एकाचा बी आंबट वास येत नाही. आंबट वास घेऊ घेऊ जीव आंबट होतो, पण ते आंबट वास आमच्या पुढचा जात नाही. आणि लाल डोळी जाट यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहिले वंदन माझे वंदन, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला.
पहिले वंदन त्यांना भावना, माझे वंदन त्यांना भावना, पहिले वंदन त्यांना भावना, माझे वंदन त्यांना भावना.
अहो चला वर वा श्यामा, उद्या पावसात. बघा कार्यकर्ते, आपल्याला जर आमदारांनी खासदारांनी जर बोलवलं तर आपण पायात चप्पल न घालता लगेच पळू. एवढ्या मोठ्या माणसाचा निरोप आलाय म्हणल्यावर. पण अण्णा भाऊने आमदार खासदार मंत्री नाही, डायरेक्ट पंतप्रधानाला झोपडपट्टीमध्ये येण्यासाठी मजबूर केलं होतं. असं होतं अण्णा भाऊ. म्हणून म्हणायचं आहे, कौतुक केलं होतं परदेशात, कौतुक केलं होतं परदेशात, कौतुक केलं होतं परदेशात, कीर्ती तयाची आहे इतिहासात.
कीर्ती तयाची आहे इतिहासात, कीर्ती तयाची आहे इतिहासात,
ओ कौतुक केलं होतं परदेशात, कौतुक केलं होतं परदेशात, कीर्ती तयाची आहे इतिहासात.
कीर्ती तयाची आहे इतिहासात, कीर्ती तयाची आहे इतिहासात.
अशा ज्ञानवंताला, अशा ज्ञानवंताला आणि गुणवंताला, अशा ज्ञानवंताला आणि गुणवंताला पहिले वंदन माझे वंदन. हाच कार्यक्रम जर स्टेजवर केला असता तर पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, आपले वंदन त्या अण्णा भाऊला, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला.
पहिले वंदन त्या भाऊला, माझे वंदन त्या भाऊला, पहिले वंदन त्या भाऊला, माझे वंदन त्या भाऊला.
मुजतो वालू मातीला आणि भाऊरावला, मुजतो वालू मातीला आणि भाऊरावला. पहिले वंदन माझे वंदन, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला, पहिले वंदन त्या अण्णा भाऊला, माझे वंदन त्या अण्णा भाऊला.
पहिले वंदन त्या भाऊला, माझे वंदन त्या भाऊला, पहिले वंदन त्या भाऊला, माझे वंदन त्या भाऊला, पहिले वंदन त्या भाऊला, माझे वंदन त्या भाऊला, पहिले वंदन त्या भाऊला, माझे वंदन त्या.
वा प्यार वाले. आ आ.